या देवी सर्वभूतेषु विष्णुरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. देवीच्या शक्तिपीठांची सीमा असीम अनंत आहे. शिवरूप झालेली सती, तिच्या डोळ्यात साऱ्या विश्वाचे घर सामावलं होतं. पापणीवर खाली केली तर विश्वावर सावलीची उघडझाप होई. त्या नजरेत शिवासाठी ओसंडून वाहणारं प्रेम, अनुराग, हळूच स्मिताची एक लकेर. शब्द न सांगता कळती हृदयातले सूर. शिवाच्या प्रेमाची कबुली, मान झुकवत नकळत पाहणारी नजर. श्री विष्णूच्या सुदर्शनानं सतीच्या नयनांना विलग केले. आदिमायेच्या प्रेमाची खूण अलगद निसटली आणि ती विसावली सुक्कर या कराची जवळच्या स्थानावर. महिषमर्दिनी या नावाने तिथे ती विख्यात झाली. आपल्या दिव्य नजरेने ती तेथे वाट पाहते आहे आपल्या प्राणप्रिय शिवाची. नजर गेली, शिव क्रोधित झाले. ते क्रोधीश भैरव होऊन तेथे स्थापित झाले आपल्या सतीला साथ द्यायला. महेश मर्दिनीसाठी क्रोधीश भैरव बनले. या देवी सर्वभूतेषु नेत्ररूपेण संस्थिता. महेश मर्दिनीच्या चरणी त्रिवार नमन शांभवी.